नमस्कार, Gaurihar Creationमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कमळातली सुपारी. ही सुपारी मी पाच नंबरच्या मोत्यांमध्ये केलेली आहे, गुलाबी, पांढरा आणि हिरवा हे तीन कलर वापरून. तर ही सुपारी कशी करायची हे आज मी तुम्हाला शिकवणार आहे. कमळातली सुपारी करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत जांभळ्या कलरचे पाच नंबरचे मोती, जांभळ्या कलरचे पांढऱ्या कलरचे मोती, पाच नंबर पाच नंबरचे हिरव्या कलरचे मोती आणि थोडेफार पिवळ्या कलरचे मोती मी घेतलेले आहेत. पाच नंबरच्या मोत्यांसाठी चाळीस नंबरचा तंगूस धागा आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे. धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण धाग्या धाग्यामध्ये आठ हिरव्या कलरचे मणी ओवून घेऊया. मी धाग्यामध्ये आठ हिरव्या कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. आता धाग्याच्या शेवटचा जो मणी असतो त्यातून धागा वर काढायचा आहे आणि असा सर्कल सर्कल तयार होतो. ह्या सर्कलभोवती पाच सहा आठही मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. आठही मण्यातून मी आता धागा हा फिरवून घेतलेला आहे. इथे आपल्याला एक जांभळा मणी आणि सात पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. एक जांभळा मणी आणि सात पांढऱ्या कलरचे मणी मी ओवून घेतलेले आहेत. परत इकडे आपल्याला तीन जांभळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत.
एक जांभळा कलर, सात पांढरा कलर आणि तीन जांभळा कलर अशा प्रकारे मी मणी ओवून घेतलेले आहेत. अकरा मणी एकूण ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हे तीन मणी सोडून द्यायचे आणि पांढऱ्या मणीतून खालच्या साईडने धागा बाहेर काढायचा की आपलं इथे असं हे तुरा तयार होतो. ठीक आहे, हे झाल्यानंतर आपल्याला हे असं प्रेस करा, हा मोती जो कडेचा असतो तो प्रेस करून मग धागा खेचा, इकडे धागा घट्ट ओढून घ्यायचा आहे. नंतर इथे आपल्याला पांढरे सहा मणी ओवून घ्यायचे आहेत. सहा मणी मी ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा जांभळा मणी आहे, हा जो जांभळा मणी आहे तो आणि त्याच्या पुढचा हिरवा मणी, अशा दोन मणीमधून धागा बाहेर काढायचा आहे की आपली इकडे एक पाकळी तयार होते अशा प्रकारे. आता परत आपल्याला एक जांभळा मणी आणि परत सात पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. एक जांभळा आणि सात पांढऱ्या कलरचे मणी. आणि तीन परत जांभळ्या कलरचे मणी. तुम्ही इथे तुम्हाला जो कलर पाहिजे तो तुम्ही घेऊ शकता, गुलाबी घेतलात तरी चालेल. आता हा जो पांढरा मणी आहे ह्यातून धागा खालच्या साईडने बाहेर काढायचा आहे, एकाच मणीतून एकाच मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. धागा खेचून घ्यायचा आहे घट्ट. ठीक आहे, आता इथे आपल्याला सहा पांढरे मणी घालायचे आहेत. सहा पांढरे मणी घातल्यानंतर जांभळा मणी आणि त्याच्या पुढचा हिरवा मणी, जांभळा मणी आणि हा हा त्याच्या पुढचा हिरवा मणी, ह्या दोन मणीतून धागा बाहेर काढायचा आहे अशा प्रकारे. अशाच आपण पाकळ्या एक दोन तीन चार पाच पाच आणि पाच पाकळ्या करून घेऊया. मग शेवटी काय करायचं ते बघूया परत.
अशा प्रकारे आपल्या ह्या सगळ्या पाकळ्या आता करून झालेल्या आहेत. आपण ह्या शेवटच्या मणीवर आलो होतो. ह्या जांभळ्या मणीतून काढून ह्या मणीतून धागा सॉरी ह्या जांभळ्या मणीतून मी धागा बाहेर काढून परत या हिरव्या मणीतून काढला आणि इथे आपल्या सगळ्या पाकळ्या अशा पद्धतीने पूर्ण झालेल्या आहेत. आता ह्या पाकळ्या आपल्याला एक एक मणी घालून जोडून घ्यायच्या आहेत. तर त्या कशा जोडायच्या त्या मी तुम्हाला दाखवते. एकूण आपल्या आपल्या आठ पाकळ्या झालेल्या आहेत. आता मी काय करणार, हा जो हिरवा मणी आहे हा ह्यातून परत सुई बाहेर काढणार, नंतर जांभळ्या मणीतून सुई बाहेर काढायची आहे आणि वर ह्या जांभळ्या मणीतून सुई बाहेर काढल्या, हिरव्या मणीतून काढली एका पुढच्या, त्याच्यानंतर या जांभळ्या मणीतून आणि वरच्या तीन पांढऱ्या मणीतून अशा एकूण चार मणीतून मी सुई बाहेर काढणार आहे. ठीक आहे. आणि इथे आपल्याला एक हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे आणि पाकळीची जी दुसरी बाजू आहे, दुसऱ्या पाकळीची बाजू आहे ह्या ही पाकळी, ह्यातला एक दोन तीन हे तीन मण्या खाली सुई घ्यायची, तीनही मण्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे आणि पाकळी जोडायची आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. परत नंतर काय करायचं, ह्या तीन मण्यातून सुई बाहेर आली तर एक दोन तीन ह्या तीन मण्यातून सुई वर घ्यायची अशा पद्धतीने, बरोबर. आणि इथे आपल्याला एक हिरवा मणी ओवून घ्यायचा आहे. ही सुपारी जी आहे ती तुम्ही चार नंबर मोत्यांमध्ये केली तर अजूनही खूप सुंदर दिसेल. आता माझ्याकडे सध्या ते चार नंबरचे मोती नसल्यामुळे मी पाच नंबरच्या मोतींमध्ये तुम्हाला दाखवत आहे. पण तुम्ही ही सुपारी, कमळातली सुपारी जर चार नंबर मोत्यांमध्ये केली तर खूप छान वाटते. आता काय करायचं आहे, ह्या तीन मोत्यातून वर आली सुई तर हे जे तीन खाल मोती आहेत खा ह्या पाकळीचे, त्यातून खालच्या एक मणी मी ओवून घेतलेला आहे. तर हे एक दोन तीन तीन मण्यातून खालच्या साईडने आपण सुई खाली काढून घ्यायची आहे ह्या तीन मण्यातून अशा प्रकारे. ठीक आहे. अशाच पद्धतीने आपण ह्या सगळ्या पाकळ्या जोडून घेऊया. अशा प्रकारे हिरवे मणी घालून आपण सग सगळ्या पाकळ्या जोडून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे तर हा माझा म्हणजे ते आपलं सगळ्या जोडून घेतलेल्या पाकळ्या, तर आता आपल्याला एक गाठ मारायची आहे आणि धागा कट करून घ्यायचा आहे. तर मी आता एक गाठ मारून धागा कट करून घेते.
अशा प्रकारे आपलं हे फूल इथपर्यंत तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर वरचा भाग तयार करण्यासाठी धाग्यामध्ये आपण आता घेऊया आठ पिवळ्या कलरचे मणी. आठ पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. आठ पिवळ्या कलरचे मणी मी ओवून घेतलेले आहेत. आता जो शेवटचा मणी आहे त्यातून धागा बाहेर काढायचा आणि आठही मण्यामधून धागा फिरवून घ्यायचा आहे. आठही मण्यांमधून मी धागा फिरवून घेतलेला आहे. ठीक आहे, आठही मण्यांमधून धागा फिरवून घेतलेला आहे. आता काय करायचं तर धाग्यामध्ये दोन पांढऱ्या कलरचे मणी, एक जांभळ्या कलरचा मणी, परत दोन पांढऱ्या कलरचे मणी, असे पाच मणी ओवून घ्यायचे आहे. दोन पांढरे, एक जांभळा आणि दोन पांढरे. आणि ह्या पाकळीचा कुठलाही एक हिरवा मणी घ्यायचा आणि त्या हिरव्या मणी ह्या फुलाचा कुठलाही एक हिरवा मणी घ्यायचा आणि त्या मणीतून धागा बाहेर काढायचा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा. आता आपल्याला धाग्यामध्ये परत नाही, हा हिरव्या मणीतून धागा बाहेर आल्यावर हे तीन जे हिरवे मणी आहेत पाकळीचे त्यातूनही धागा बाहेर काढायचा आहे आणि परत ह्या तीन मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे आणि परत ह्या एका हिरव्या मणीतूनही धागा बाहेर काढायचा आहे. इथे परत आता आपण दोन पांढऱ्या कलरचे मणी, एक जांभळ्या कलरचा मणी आणि परत दोन पांढरे मणी असे पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. आणि ह्या पिवळ्या मणीतून जिथून धागा बाहेर आला होता आपला, ह्या पिवळ्या मणीतून जिथून धागा बाहेर आला होता की नाही त्या मणीमध्ये परत धागा आपल्याला घालायचा आहे आणि बाहेर काढायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे धागा घट्ट ओढून घ्या प्रत्येक वेळेला, म्हणजे पाकळी लूज होणार नाही. त्याच मणीतून आपण धागा बाहेर काढलाय, आता त्याच्या एका पुढच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे.
आता धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढऱ्या कलरचे मणी, एक जांभळ्या कलरचा मणी आणि परत दोन पांढऱ्या कलरचे मणी असे पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. प्रत्येक वेळेला हाच सिक्वेन्स आपल्याला ठेवायचा आहे मण्यांचा. असे पाच मणी मी ओवून घेतले आणि हा जो हिरवा मणी आहे खालचा, हा हिरवा मणी त्यातून सुई बाहेर काढायची आहे. आता परत काय करायचं तर या तीन पांढऱ्या मणीतून धागा बाहेर काढायचा, ह्या तीन मण मण्यातून धागा बाहेर काढायचा, ह्या वरच्या असा, आणि परत एका हिरव्या मणीतून धागा बाहेर काढायचा आणि इथे परत दोन पांढऱ्या कलरचे मणी, एक जांभळ्या कलरचा मणी, परत दोन पांढरे मणी असे पाच मणी ओवून घ्यायचे आहेत. दोन पांढरे, एक जांभळा आणि दोन पांढरे, आणि हा मणी सोडून ह्याच्यातून धागा आलेला आहे हे आपलं बाहेर धागा. आता हा मणी सोडून द्यायचा आणि त्याच्या पुढच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे काय करायचं आहे आपल्याला तर दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे, एक जांभळा मणी ओवून घ्यायचा आहे आणि परत दोन पांढरे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि खालच्या एका हिरव्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. बरोबर. परत काय करायचं आहे तर या तीन मणींमधून धागा बाहेर काढायचा आहे. हिरव्या मणीतून धागा बाहेर काढला, आता ह्या तीन मण्यांमधून काढूया, परत ह्या तीन मण्यातून काढूया अशा प्रकारे, आणि परत एका हिरव्या मणीतूनही धागा आपण बाहेर काढूया. आणि इथे काय करायचं आहे तर दोन पांढरे, एक जांभळा आणि परत दोन पांढरे.
असे मी मणी ओवून घेतले आणि हा मणी सोडून त्याच्या पुढच्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या पाकळ्या करून घेऊया. ह्या किती झाल्या, एक दोन तीन चार पाच सहा झाल्या, सात आणि आठ, अजून दोन पाकळ्या राहिल्या आहेत. तुम्ही काय करायचे, अजून एक पाकळी इथे करून घ्या. मी हा धागा जोडून दुसरा धागा जोडते, मग बघूया आपल्याला पुढे काय करायचं आहे ते. अशा प्रकारे आपण अशा सात पा किती एक दोन तीन चार पाच सहा सात पाकळ्या करून घेतल्या. आता आपली आठवी पाकळी सुरू आहे. तर मी इथपर्यंत आले आहे. माझा धागा या पांढऱ्या मणीतून निघाला आहे. आता ह्या हिरव्या मणीतूनही मी धागा बाहेर काढते. ठीक आहे, अशा प्रकारे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, तर ही अशी मोठी सुपारी घ्यायची आहे आणि ह्या ह्या साईडहून अशी आत घालायची आहे. ठीक आहे, पण ही सुपारी तुम्ही करताना ह्याला गोल्डन कलरचा चॉकलेट पेपर मिळतो, तो घ्या आणि ह्या सुपारीला तो रॅप करा आणि मगच ही सुपारी ह्या कमळामध्ये अशी पॅक करा. ओके, त्याच्यामुळे अजून ही सुपारी चांगली दिसेल. आता सध्या माझ्याकडे तो पेपर नसल्यामुळे तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून मी ही अशी साधी सुपारी घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर धाग्यामध्ये दोन पांढरे मणी, एक जांभळा मणी, परत दोन पांढरे मणी, असे पाच मणी ओवून घेतले. आणि आता काय करायचं आहे, तर हा जो पिवळा मणी आहे ह्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्या सर्व पाकळ्या आता तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं असं घट्ट बसण्यासाठी मी या स चार पाच मण्यांमधून असा धागा मी फिरवून घेते वरच्या साईडने असे, आणि फिरवून घेतल्यानंतर गाठ मारून परत दोन तीन मण्यांमधून काढून घेते. मग बघूया आपली सुपारी कशी दिसते ते. अशा प्रकारे ही आपली मो मोत्याची कमळ सुपारी रेडी झालेली आहे. शेवटचा भाग आपण करताना शेवटची पाकळी जी आपण केली ती करताना ती झाल्यानंतर आठही वरच्या मण्यांमधून धागा फिरवून घ्या आणि मग गाठ बांधा आणि मग दोन मण्यांम दोन तीन मण्यांमधून काढून धागा कट करा.
अशा प्रकारे आपली ही अशी सुंदर अशी मोत्याची कमळ सुपारी, कमळातली सुपारी तयार झालेली आहे. ही सुपारी तुम्ही चार नंबरच्या मोत्यांमध्येही करू शकता. चार नंबरच्या मोत्यांमध्ये केली तरीही खूप सुंदर दिसते. सांगितल्याप्रमाणे चॉकलेट पेपर रॅप करायला विसरू नका. ही आता आपण केली ती आणि ही मी एक आधी करून घेतलेली होती ती. ठीक आहे. तुम्हाला ही मो मोत्याची सुपारी समजली का ते मला नक्की सांगा. तुम्हाला करायला जमली का तेही सांगा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल आजचा तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या रोज पोस्ट टाकते त्या तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे बघायला मिळतील. तुम्हाला आवडतील अशा कलरमध्ये ही कमळ सुपारी तुम्ही करू शकता. मोत्यांची ज्यांना करा मोत्याच्या वस्तू, मोत्याच्या गोष्टी ज्यांना करायची आवड आहे अशापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आवडला हा व्हिडिओ तर लाईक करा. धन्यवाद.